नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात मावळ तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख प्रकाश पाठारे यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या W W W dot Kishor Masalewala dot com किंवा संपर्क साधा.
शिवसेना मावळ तालुका उपतालुका प्रमुख व आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाठारे यांचा वाढदिवस वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. भांगरवाडीतील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयासमोर वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी आधार फाउंडेशनच्या सर्व सदस्यांसह शिवसेना अध्यक्ष संजय भोईर, शिवसेना लोणावळा शहर उपाध्यक्ष विशाल पाठारे, नंदुश कडू, शिवसेना महिला आघाडी अध्यक्षा मनीषा भांगरे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.